सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सध्या सर्वत्र मोदींच्या नावानं मतं मागितली जात आहेत. नगर दक्षिण मतदारसंघामध्ये देखील मोदींच्या नावानं मतं मागण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मागच्या वेळेस तुम्हाला मोदींच्याच नावानं मतं दिली होती, मग आजही आपण आपलं कर्तृत्व न सांगता आपल्याला मोदींच्या नावानं मतं मागण्याची वेळ का आली? कारण लोकप्रतिनिधी म्हणून आपण 5 वर्षामध्ये सपशेल नापास ठरला आहात, असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी डॉक्टर सुजय विखे यांना लगावलाय. याप्रसंगी व्यासपीठावरती छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे तसेच भारत तारडे, एकनाथ हापसे, विठ्ठल मोकाटे गुरुजी, डॉक्टर राजेंद्र बाणकर, एकनाथ हापसे, प्रकाश देठे, माणिक तारडे, बाळासाहेब आढाव, रंगनाथ मोकाटे, शब्बीर शेख आदी हजर होते. तर प्रचार सभेसाठी परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी इथे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, लोणीच्या सरपंच प्रभावती घोगरे, आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी थोरात, घोगरे आणि तनपुरे यांनी विखे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. यावेळी बोलताना प्रभावती घोगरे म्हणाल्यात की संपत्तीच्या आणि पैशांच्या जोरावरती आपण निवडून येऊ हा त्यांचा खूप मोठा भ्रम आहे. त्यांचा हा भ्रम मतदारांनी तोडायचा आहे. भाजपच्या आमदारांना वाटतं की विखे पुन्हा खासदार व्हावेत. त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे पुढे म्हणाले की धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीच्या बळावरती आपला उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आलाय. मोदी, योगी आणि गडकरी या नेत्यांच्या सभेचं आयोजन दक्षिण मतदारसंघामध्ये केलंय. 50 वर्ष सत्तेमध्ये असलेल्या राजपुत्रानं साधारण उमेदवाराचा प्रचंड धसका घेतलाय, असं बोलून आमदार तनपुरे यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भाजपच्या नावाने खडे फोडतानाचा एक व्हिडिओ ऐकून दाखवलाय.
आपल्या पदाच्या माध्यमातून आपण कसे मोठे होऊ, आपल्या संस्था कशा वाढतील, जनता गेली वाऱ्यावर उडत तर काय फरक पडत नाही. हाच काही लोकांना गृहीत धरलेलं असतं की बाबा काय सगळं पैशा बिशानी सत्तेनी मालमत्तेने आपण सगळं विकत घेऊ, अशा आविर्भावामध्ये काही लोक असतात. पण मात्र आता वातावरण तसं नाहीये. अजूनही काही लोकांना वाटतं की बाबा आम्ही काही झालं तरी शेवटच्या 2 दिवसामध्ये आम्ही सगळं मालमत्तेच्या संपत्तीच्या जोरावर सगळं काही बदलू, असं चित्र अशा आविर्भावामध्ये काही लोक आहेत. अरे आपला उमेदवार साधा साधा सरळ साधा आपला उमेदवार आहे, लय काय पैसे बिशे बाळगून नाहीत, पण एवढा फाटका आपला उमेदवार पण किती दसका घेतलाय, एवढा दसका घेतलाय. काल मी मला काल कोणीतरी समोरच्या पार्टीच्या सभांचं नियोजन दाखवलं. आता आम्ही आपले थोरात साहेब जिल्ह्यातली मंडळीपेक्षा जास्त पवार साहेब आले, पण मात्र समोरच्या उमेदवाराच्या प्रचाराकरता आता यांच्याकडे एवढा गडगंज उमेदवार आहे, एवढं ते सांगतात, तेच सांगतात, मी नाही तेच सांगतात की बाबा 50 वर्षापासून आमचं राज्य जिल्ह्यावरती आहे वगैरे वगैरे. राजे थोडक्यात राजपुत्रच आहेत. आता राजपुत्रासमोर आपला बिचारा फाटका उमेदवार उभा आहे, लोकांमध्ये जाणारा फक्त जनशक्तीच्या विरोधात, धनशक्तीच्या विरोधामध्ये फक्त जनशक्तीच्या बळावरती आपला उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात आलेला आहे. मग आता तुम्ही एवढे राजपुत्र आहात, एवढे मोठं तुमचं साम्राज्य आहे, एवढं जिल्ह्यावरती तुमचं हे आहे, अरे मग आमच्या बिचाऱ्या फाटक्या उमेदवाराची तुम्ही एवढी धास्ती घेतली आहे की या देशातले राज्यातले नाही नाही ते लोक तुम्ही सभेला आणतात. अर्ज भरायला मला वाटतं मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री आपलाच प्रचार करून गेले बऱ्यापैकी. उपमुख्यमंत्री नंबर मला वाटतं 1 का 2 होते, दुसरे उपमुख्यमंत्री आता काही दिवसांनी इथे सभा लागणार आहे. मला वाटतं कृषी मंत्री धनंजय मुंडेंची सभा आहे, ते नितीन गडकरींची सभा आहे, ज्योतिरादित्य शिंदे त्यांना तर माहितही नसेल कुठं राहुरी कुठं पारनेर कुठं काय, त्यांची सभा आहे. आणि एवढं कमी की काय म्हणून मला वाटतं देशाचे पंतप्रधानही येणार आहेत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येणार आहेत. अरे एवढा तुम्ही दसका घेतला की एवढ्या एका राजपुत्रा विरुद्ध आमचा एक फाटका उमेदवार उभा आहे, त्याचा एवढा दसका घेऊन इतक्या सभा तुम्ही त्या ठिकाणी लावल्यात, पण मात्र हे बाहेरचे किती लोक आले तरी शेवटी आपले प्रश्न हे स्थानिक प्रश्न आहेत आणि स्थानिक प्रश्न जाणणारा माणूस खरं आपण त्या ठिकाणी पाठवायचा. मित्रांनो, खरं मला काही दिवसापूर्वी आपले आता समोरचे उमेदवार आहेत, हे भाषणामध्ये असे एकदम एकदा भाषणाला उभे राहिले की एकदा गाडी एकदम जोरात सुटते एकदम. मग त्यांचीच काही जुनी भाषणं माझ्याकडे त्या ठिकाणी आता काही सापडली खरं. आता ज्या नरेंद्र मोदींच्या नावावरती मतं मागतायत, ज्या भारतीय जनता पक्षाच्या नावावरती मतं मागतायत, त्यांच्याबद्दल काही दिवसापूर्वी काय म्हटलं तर मी नाही, त्यांचेच उमेदवार काय म्हटले आपण ऐका जरा 2 मिनिट.
वाटतं मी खासदार झालो पाहिजे. पण सगळ्यात मूलभूत प्रश्न हा राहतो की आपण त्या निवडणुकीला कशाला समोर जातोय? लोकांनी आपल्याला ओळखावं म्हणून. आज फक्त धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारणामध्ये जर कोणी 20 कालव्याचं काम केलं असेल तर त्या भारतीय जनता पार्टीने केलं. एक फार छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, जो कदाचित तुमच्या मनामध्ये देखील आला नसेल, आणि मी जर खोटं बोलत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कधीतरी भारतीय जनता पार्टीच्या माणसाकडून घ्यावं. आज एवढा मोठा गाजाबाजा करून सरदार वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि उद्घाटन देखील झालं. सरदार वल्लभभाई पटेलांचं योगदान या देशासाठी फार मोठं आहे. त्यांचं स्मारक बांधलं गेलं पाहिजे होतं. मग मला सांगा मोदी साहेबांनी की तुम्ही गुजरातमध्ये 36 महिन्यामध्ये 3300 कोटी रुपये खर्च करून सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहू शकतो, तर मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 2 वर्ष का लागू राहिले? तुम्ही 3 वर्षापूर्वी डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं, आजपर्यंत त्याच्यावर 1 रुपया सुद्धा खर्च केला गेलेला नाही. आले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करायला, पोटावर पट्टा बांधला, कुठेतरी समुद्रात गेले, पाणी ओतलं आणि पाणी ओतून गेले, निघून गेले, तर अजून ते पाणी कुठं मुरतंय कोणाला सापडलंच नाही. म्हणजे वल्लभभाई पटेलांचा पुतळा 3300 कोटीचा 36 महिन्यामध्ये उभा राहतो, तर मग आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा का नाही? हे उत्तर या जिल्ह्याच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं. तुम्ही लोकांच्या
हे माझं भाषण नाही, हे विद्यमान माजी खासदार आता थोड्या दिवसांनी माजीच होतील त्यांचं भाषण आहे.
मोदींना मत द्या, मोदींच्या नाव मत का मागतात? मागितले ना तुम्ही मागच्या वेळेस, आता मोदींच्या नावावर का मागतायत? आता अजून ती काय गरज भासती? स्वतःच कर्तृत्व का सांगत नाही? तुम्ही 5 वर्ष खासदार होते, 5 वर्षामध्ये 2 ठिकाणी काम त्यांना महत्वाचं असतं की एक देश पातळीला तुम्ही दिल्लीला गेले, सभागृहात आहात, दुसरं तुम्ही खाली आपल्या लोकांचे प्रतिनिधित्व करता. तुमचं काम काय? इथे खाली आपण पाहतो की त्यांचा संपर्क नाही, कोणाशी नीट बोलणं नाही, फोन घेणं नाही, बोललं तरी ते वडीलधारं पाहायचं नाही, आरेकारेचा कार्यक्रम सगळा, हा ही परिस्थिती. त्याच्यातून मग आता साखर वाटायला निघाले. ते एक ठिकाणी कोणतरी म्हणे असं म्हणतो ते की याला किती साखर वाटायला नाही तर काय करा, यांची शेपट वाकडेच म्हणे. म्हणजे लोकांना परत असं पाठीमागून कार्यक्रम. ही स्टाईल बरं का, त्यांच्या स्टाईलचे शब्द आम्ही वापरू शकत नाही, आमच्या स्वभावातच नाही ते. ही पद्धत त्यांची. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ठीक आहे, तुम्ही आले निवडून, किती उड्या मारीत आले, म्हणजे त्यांच्या उड्या इतक्या आहेत का एका मागे एक पटापट सत्ता बदलली का उडी मारली, सत्ता बदलली का उडी मारीत, असं असं करीत आले भाजपमध्ये. परंतु 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय केलं? युवकांकरता काय केलं, शेतकऱ्याकरता काय केलं, बेरोजगार जो आहे त्याच्याकरता काय केलं, महागाई कमी व्हावा म्हणून काय केलं, शेतकऱ्याचे प्रश्न तिथं सोडवण्या काही आंदोलन, हे सर्व काही तुम्ही केलं का? तुम्हाला लक्षात येईल काहीही केलं नाही.
आपल्याला दिसून येईल की कोणतीही गोष्ट झालेली तुम्हाला कोणतंच काम किंवा संपर्क किंवा लोकांच्या हिताची कोणतीही गोष्ट केलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग दिल्लीत तरी काय केलं तुम्ही? इथं काही केलं नाही, दिल्लीत तरी काय केलं? दिल्लीत कधी सभागृहामध्ये तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना दिसले का ते? किती महत्वाचे प्रश्न, अलीकडचे प्रश्न, 5 वर्षाचं सोडून द्या. कांद्याचा प्रश्न, छोटा शेतकरी कांदा उत्पादक असतो, त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा निर्यात बंदी केली तुम्ही, निर्यात बंदी केली. मला सांगा की त्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे बाजार पडले, शेतकऱ्याचं वाटोळं झालं, तुम्ही काय केलं? मधून येऊन सांगितलं एकदा का आता निर्यात बंदी उठवली, निर्यात बंदी उठवली. उठली का निर्यात बंदी? निर्यात बंदी उठलेली नाही. दोनदा झाला बरं कार्यक्रम निर्यात बंदी उठल्याचा, सत्कार घेतला एकदा तर निर्यात बंदी उठली म्हणून. आणि निर्यात बंदी उठली गुजरातमधले, गुजरात मधला कांदा परदेशात पाठवायला एका व्यापाऱ्याला परवानगी दिली, बाकी शेतकऱ्याकरता नाही. बातम्या मात्र मोठ्या झाल्या. साखरेला निर्यात बंदी, इथेनॉल तयार करायला, इथेनॉल सुद्धा तयार करायला बंदी, इकडे ऊसाच्या शेतकऱ्याला मारून टाकलं. यांनी एक शब्द बोललेले आपल्याला दिसणार नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नावर नाही, युवकाच्या प्रश्नावर नाही, महागाईवर बोललेले नाही. नेमके दिल्लीत जाऊन करता काय? ना मतदारसंघात आहे तुम्ही, ना दिल्लीच्या सभागृहात आहात, असता कोठे? आपले खासदार आज 5 वर्ष होते कुठे याचा शोध घ्यायला हरकत नाही तुम्ही सगळ्यांनी. तुम्ही पैशावाले, खूप चांगला तुमचं सत्ता आहे, पैसा आहे, फक्त तुम्हाला खासदारकी मजा हजा करण्याकरता पाहिजे, याच्यापेक्षा वेगळा काहीच नाही. हे तुम्हाला सांगतो की तुमचं आमचं प्रतिनिधित्व करू शकत नाही, सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करू शकत नाही, असे डॉक्टर सुजय विखे हे आहेत. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. म्हणून लोकप्रतिनिधी मधून सुद्धा पूर्णपणे नापास असा शब्द वापरावा, नापास आहे तुम्ही. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही नापास झालेले आहात आणि तुम्हाला यावेळेस आता पुन्हा संधी नाही हे सांगण्याची वेळ आली आहे. 13 तारखेला हे सगळं मतदानांना तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की हा तर लंके आहेत, निलेश लंके सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरग आहे, परिस्थिती फार गरिबीची अडचणीची, ते पारनेर दुष्काळी भागातला, परंतु एक धडपडणारं पोरग जेव्हा काम करतं लोकांकरता, जीव काढून काम करतं, आंदोलन करतं, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे उल्लेखनीय महाराष्ट्रामध्ये ठरलंय. म्हणजे ज्या वेळेस अशी परिस्थिती होती की कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना सांगायचे की जेवण सुद्धा नवरा कोरोना आजारी, त्याच्या खोलीत ताट असं लाकडं ढकलून द्यायचे लोक काठीनं, बाई तिची बायको, बरोबर आहे ना?
त्यावेळेस एखाद्याला 1000 माणसांचं हॉस्पिटल रुग्णालय सुरू करावा, त्यांच्यामध्येच राहावं, ही आश्चर्य गोष्ट आहे. खरं सांगतो, कोणाचं धाडस होणार नाही तिकडे. त्यांच्या औषधाची काळजी घ्यावं, त्यांच्या जेवणाची काळजी घ्यावं, एवढ्या गोष्टीला सुद्धा 100 मार्क दिले पाहिजे. तुम्ही सांगतो लोकप्रतिनिधी म्हणून 100 मार्क द्यावा, अशी परिस्थिती नाही करू शकलं कुणी, तो त्यानं करण्याचा प्रयत्न केला. धाडस आहे त्याच्यामध्ये, जीवावर बेतणाऱ्या गोष्टी आहे. मग आपला लोकप्रतिनिधी खरा कोण? मी दोन उदाहरणं आपल्या सगळ्यांना सांगेल की निलेश लंके सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा धडपडणारा असतो, कर्तृत्वान असतो, त्यावेळेस तुम्ही आम्ही पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नाही तर फक्त गरीबाच्या पोरांनी आणि सर्वसामान्य पोरांनी चहा वाटायचाच कार्यक्रम करावा अशीच अपेक्षा असेल तर मग वेगळं करायला हरकत नाही. आपण आपल्या कुटुंबातले मुलं कधी संधी मिळेल त्यांना, आज तर ती दिली पाहिजे. आपण कर्तृत्वान पोरग आहे ना, संधी दिली पाहिजे, बिघडत नाही काही नाही. चला तर गरीब परिस्थितीला असेल आणि ते सिद्ध करण्याची वेळ तुमच्यावर या निमित्तानं आलेली आहे, तुम्हाला सांगतो.
खूप शेवटची संधी आहे. सगळ्या लोकांना मी सांगते, तुम्ही निलेश लंकेंच्या मागे उभे राहा. हे इतके हवे ते यांना असं वाटलं की मोठ्या मोठ्या म्हणजे अमित शहा असतील, मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांची तोंड धरायची, यांच्याबरोबर गोड गोड बोलायचं, यांना प्रवरेला आणायचं आणि आपण उमेदवारी मिळवायची आणि पैशाच्या जोरावर, संपत्तीच्या जोरावर आपण सहज निवडून येऊ शकतो, हा त्यांचा खूप मोठा भ्रम आहे. आणि मतदारांनो, हा भ्रमाचा भोपळा तुम्हाला फोडायचा आहे की पैसा म्हणजे धनशक्ती म्हणजे सर्व काही नाहीये, हे मतदारांनी तुम्ही दाखवून द्या की आतून मग ते भाजपचे आमदार असू किंवा आपले महाविकास आघाडीचे असू, कोणाला वाटत नसेल का विखे परत खासदार होऊन दिल्लीला जावे म्हणून. खरंच मनोमन सांगते, आता ते वरून वरून काही म्हणत असले, प्रत्येकाला वाटतं, कारण प्रत्येक आमदाराला यांनी यांचा हिसका दाखवलेला आहे. आणि पाहुण्यांना सांगा, आलेल्या पाहुण्यांना, भाऊ जेवण खावण कर, गरम झालं तर लस्सी पी, पण अक्कल शिकू नको. मतदान कोणाला करायचं, अक्कल शिकू नको, तुझ्याकडेच प्रगती कर, प्रवरेकडेच तुझं डोकं लाव. आम्हाला समजतं, आमचे शाळेचे पेपर द्यायला ना आमचा प्रपंच करायला तू तुझा नेता नव्हता आला म्हणा. तेव्हा मतदान कोणाला करायचं हे आम्हाला सांगू नका. आमच्याकडील म्हणजे कामगाराला वेठीस धरलं जातं, त्यांची त्याच्यात काही चूक नाहीये.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.